नमस्ते. संकल्प दोन हजार पंचवीस B N academy तुम्हा सगळ्यांसाठी पंधरा दिवसीय मोफत दिशादर्शक कार्यक्रम घेऊन येत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये ज्या निघणाऱ्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये P S I, S T I, S O, S R, T A, I I म्हणजे इंडस्ट्री इन्स्पेक्टर, क्लर्क, तर T A, E S I आणि ए एम व्ही I इत्यादी पोस्टसाठी दोन हजार पंचवीस मध्ये भरपूर जागा असणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये आपली पोस्ट जर नक्की करायची असेल तर आम्ही तुमच्यासाठी संकल्प दोन हजार पंचवीस हा पंधरा दिवसाचा एक मोफत दिशादर्शक कार्यक्रम घेऊन येत आहोत. या कार्यक्रमाची तारीख आहे चोवीस जून दोन हजार चोवीस पासून आठ जुलै दोन हजार चोवीस पर्यंत. वेळ आहे संध्याकाळी पाच ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. अर्थातच ह्या तीन तासाच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांना योग्य दिशा देण्याचं काम एक तज्ज्ञ मंडळी करणार आहे. मग याच्यामध्ये मार्गदर्शक कोण आहेत? तर आयुष्याचा प्रवास असो किंवा आपल्या करिअरचा प्रवास असो, मार्गदर्शक हा खूप महत्वाची भूमिका पार पाडतो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तर मग B N academy मध्ये जी टीम आहे तर याच्यामध्ये ऍज अ एक्सपर्ट म्हणून प्रत्येक विषयाचा एकच शिक्षक आणि तो तज्ज्ञ असणारा की ज्यांना कमीत कमी सात ते दहा बारा वर्षाचा अनुभव असणारे सगळे तज्ज्ञ मंडळी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. प्रत्येकी एका विषयाचं दोन लेक्चर्स होणार आहेत त्या तीन तासाच्या पिरियडमध्ये. मग याच्यामध्ये पहिले जे मार्गदर्शक आहेत एन श्याम सर, राज्य व्यवस्था विषय शिकवण्याचा दहा वर्षाचा अनुभव आहे. नंबर दोन अभिजित राठोड सर, यांना किमान दहा वर्ष अर्थव्यवस्था विषयात शिकवण्याचा अनुभव आहे. तर बुद्धिमत्ता विषय हा भूषण दूत सर शिकवणार आहे, ज्यांना आठ वर्षाचा अनुभव आहे. सामान्य अध्ययन किंवा सामान्य विज्ञान हा जो आहे तर राहुल देशमुख सर शिकवणार आहे, तर त्यांना सात वर्षाचा अनुभव आहे. तर भूगोल राणी जैन मॅडम शिकवणार आहे. इतिहास हा विषय मी स्वतः sachin gulig शिकवणार आहे. तर इंग्रजी आणि मराठी हे मुख्य परीक्षेचे विषय जे आहेत तर अनुक्रमे बागल सर आणि Amol patil sir शिकवणार आहेत. तर चालू घडामोडीचा विषय हे प्रतीक बाबर सर एक्स करंट अफेअरचे एक्सपर्ट शिकवतील. तर गणित विषय हा किमान बारा वर्ष अनुभव असणारे जगदाळे सर शिकवणार आहेत. तर ही आमची जी टीम आहे ही एक्सपर्ट टीम तुम्हाला योग्य दिशा देणार आहे दोन हजार पंचवीस साठी. आता या कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे, कारण जोपर्यंत स्वरूप लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना पंचवीसचा आणि चोवीस नंतर पंचवीसचा अंदाज सुद्धा येणार नाही. तर ह्या कार्यक्रमामध्ये परीक्षेचं स्वरूप, परीक्षा पद्धती तुमच्याकडून क्लिअर करून घेतली जाणार आहे आणि तुम्हाला सांगितलं जाणार आहे. त्याचबरोबर मागील सगळ्या परीक्षांचं सूक्ष्म विश्लेषण सुद्धा केलं जाणार आहे की नेमकं कशावरती प्रश्न येतात आणि तुम्ही काय केलं पाहिजे. त्याचबरोबर अभ्यास कसा करायचा आहे हा सर्वात मोठा यक्ष प्रश्न असतो, त्याचं सुद्धा उत्कलन इथं केलं जाणार आहे. तर परीक्षाभिमुख अभ्यासक्रम नेमका कोणता आणि कसा केला पाहिजे, कव्हर कसा केला पाहिजे, तर हे सुद्धा सांगितलं जाणार आहे. त्याचबरोबर प्राधान्य कोणत्या परीक्षेला दिलं पाहिजे, पूर्व मुख्य कोणत्या विषयांना तुम्ही अनुक्रमे प्राधान्य दिलं पाहिजे हेही सांगितलं जाणार आहे. तर अभ्यासासाठी किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा या परीक्षाभिमुख दिशादर्शक कार्यक्रमामध्ये सांगितलं जाणार आहे. तर महत्वाचं अभ्यासाचं नियोजन, कारण प्रत्येकाचं अभ्यासाचं नियोजन वेगवेगळं असतं, हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाणार आहे. तर त्याचबरोबर यशस्वी होण्यासाठी योग्य मार्ग कोणता? मार्ग तर एकच आहे, सगळे मार्ग वेगवेगळे असू शकतात, पण यशस्वी होण्याचा मार्ग एकच असतो, तो नेमका कोणता आहे? तर ही महाराष्ट्रातील एकदम तज्ज्ञ ती टीम, अगदी सब्जेक्ट एक्सपर्ट, म्हणजे आपापल्या विषयामध्ये एज्युकेशनली पण आहे आणि आपापल्या विषयामध्ये दिवसाचा नव्वद ते शंभर टक्क्यापर्यंत जे वेळ खर्च करतात तेच सब्जेक्ट एक्सपर्ट तुम्हाला ह्या पंधरा दिवसाच्या दिशादर्शक कार्यक्रमामध्ये नक्कीच मार्गदर्शन करणार आहे. तर चला मग दोन हजार पंचवीस मध्ये ज्या जागा निघणार आहेत तर याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी एक पोस्ट तुमची फिक्स केलेली असेल, ड्रीम पोस्ट कोणती आहे ती लिहून ठेवली असेल, टार्गेट लिहून ठेवलं असेल आणि ती पोस्ट पूर्ण ती पोस्ट मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण तुम्हाला शंभर टक्के मदत करणार आहोत. आणि या अशाच अनेक प्रश्नांची जी उत्तर आहेत, हा कार्यक्रम किंवा स्वरूप, तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरं संकल्प दोन हजार पंचवीस ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला पाच ते आठ, चोवीस ते आठ जुलै ह्या दरम्यान तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. ठिकाण कोणतं आहे तर Indulal complex, Shastri road, Navi Peth, Pune, B N academy या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि हेच लेक्चर्स तुम्हाला ऑनलाईन Amol patil sir आंच्या ऍप्लिकेशन मध्ये पण मिळणार आहे. तर खाली दिलेल्या नंबरवरती नाव नोंदणी करा आणि तुमचा प्रवेश हा निश्चित करून ठेवा. आणि दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही जर टार्गेट ठेवला असेल तर नक्की यायला आणि ऑनलाईन you application मध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद. Thank you so much. All the best.